नगरमधील 30 मंडळांनी एकत्र येत यंदा प्रथमच रामनवमीला भव्य शोभायात्रा काढून जय श्रीरामचा जयघोष केला. मंगलगेट येथून सुरू झालेल्या या शोभायात्रेत पारंपरिक वाद्यांचा गजर करण्यात आला. शहर आणि परिसरात मंगळवारी श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा शहरातील 30 मंडळांनी एकत्र येऊन डीजेमुक्त मिरवणूक काढून आदर्श उभा केला. या मिरवणुकीमध्ये महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ढोल पथक, घोडेस्वार, चौघडा, सनई, दांडपट्टा पथक मिरवणुकीत होतं. श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या आकर्षक मूर्ती मिरवणुकीत होत्या. या मूर्तींनी नगरकरांचं लक्ष वेधून घेतलं. मिरवणूक मंगलगेट पोलीस स्टेशनपासून सुरुवात झाली. रामचंद्र खुंट, दाळमंडई, तेलीखुंट, कापड बाजार, भिंगरवाला चौक, नवी पेठ, चितळे रस्ता मार्गे चौपाटी करंजा येथे मिरवणुकीचा समारोप झाला.
मिरवणुकीत डीजेला फाटा देण्यात आला. पारंपरिक वाद्ये वाजवण्यात आली. अश्व, ढोलपथक, भगवे पंचे, पताका आणि टोप्या अशा लवाजमासह निघालेल्या मिरवणुकीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. दांडपट्टा पथकाने दमदार खेळ सादर केला. श्रीरामाच्या जयघोषात काढण्यात आलेल्या मिरवणुकीनं वातावरण भक्तिमय झालं होतं. मिरवणुकीचं ठिकठिकाणी रांगोळ्या काढून स्वागत करण्यात आलं. शहरातून पहिल्यांदाच 30 मंडळांनी एकत्र येऊन प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सव समितीची स्थापना करून पारंपरिक वाद्यांचा जास्तीत जास्त वापर करत गजर करत डीजेला फाटा देणारी मिरवणूक काढून आदर्श उभा केला.
प्रभू श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे यंदा प्रभू रामचंद्र जन्मोत्सव रामनवमी उत्सव साजरा करण्यात येत आहे. हे आमचं पहिलेच वर्ष आहे. तरी या मिरवणुकीमध्ये पारंपरिक पद्धतीने पूर्ण मिरवणूक काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये घोडे, दानपट्टा, सनई चौघडा, पथक, रामाची मूर्ती आणि एवढ्या गोष्टी सामील करण्यात आलेल्या आहेत. तरी ही मिरवणूक सरदार पटेल चौक येथून निघली व याचं सांगता आपले गणपती विसर्जन मार्गाने होणार.
प्रभू श्रीरामचंद्र जन्मोत्सव समिती नगर शहर यांच्या वतीने श्रीराम जन्म उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येत आहे. राम जन्मोत्सव मिरवणूक आम्ही शोभयात्रा रामनवमी निमित्त रामाची शोभयात्रा काढलेली आहे. मंगलगेट पोलीस चौकीतून शोभयात्रेचं सुरुवात करण्यात आलेली आहे. रामचंद्र खुंट, डाळ मंडळी, टेलिफोन, कापड बाजार, गणपती विसर्जन मार्गे ही मिरवणूक चितोरे रोड मार्गे चौपटी कारंजे इथं विसर्जित करण्यात येणार आहे. तरी सर्व राम भक्त मोठ्या उत्साहाने या मिरवणुकीमध्ये सामील झाले, त्याबद्दल मी सर्वांचे समितीतर्फे आभार मानतो.
प्रतिनिधी Sachin Shinde, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.